पौष महिना सध्या सुरू आहे आणि हा महिना एकोणतीस जानेवारीपर्यंत असणार आहे. पौष महिना हा सूर्यदेवाचा महिना मानला जातो. या महिन्यात काही विशिष्ट वस्तू पूजेच्या खोलीत ठेवल्यानं त्याचा योग्य उपयोग करून आपण ग्रहदोष, नकारात्मक ऊर्जा आणि अडचणी दूर करू शकतो. त्या कशा याबद्दलच चला सविस्तर माहिती समजून घेऊया, पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. पूजेच्या खोलीमध्ये पौष महिन्यातच तीन गोष्टी का ठेवाव्यात आणि त्या कोणत्या असाव्यात? तर सर्वात पहिली महत्त्वाची वस्तू आहे गहू आणि गुळाचा नैवेद्य आवर्जून दाखवावा. याचं महत्त्व असं की गहू आणि गूळ सूर्यदेवांना प्रिय आहे. याचा वापर ग्रहदोष कमी करण्यासाठी केला जाऊ शकतो. पण आता हे कसं वापरावं? तर रोज सकाळी सूर्यदेवाला गहू आणि गुळाचा नैवेद्य अर्पण करावा. अर्पण केलेले गहू पक्ष्यांना द्यावेत. यामुळे गृहकलह आणि आर्थिक समस्या दूर होण्यास मदत मिळू शकते असं सांगितलं जातं. त्यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे लाल चंदन आणि तांबडी फुलं. लाल चंदन आणि तांबड्या फुलामध्ये सूर्यदेवाची ऊर्जा आकर्षित करण्याची क्षमता आहे. पूजा करताना लाल चंदनाचा टिळक कपाळावर लावावा. तांबडी फुलं सूर्यदेवाला अर्पण करून ग्रहदोष शांत करण्यासाठी प्रार्थना करावी. यामुळे नक्कीच लाभ होतो असं म्हणतात. त्यानंतर तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे सप्तधान्याचं पात्र आपण देवघरात ठेवावं. म्हणजे सात प्रकारचे धान्य आपण एका भांड्यात ठेवावे. याचं महत्त्व असं की सप्तधान्य हे नवग्रहांना संतुलित ठेवण्याचं प्रतीक मानलं जातं. त्यामुळे आपल्या जीवनात येणारे प्रत्येक अडथळे दूर होण्यास मदत मिळू शकतात. सप्तधान्य एका स्वच्छ पात्रात ठेवावं आणि त्यावर गहू किंवा तांदूळ ठेवून पूजा करावी. या पात्राचं दान रविवारी गरजूंना करावं. यामुळे ग्रहदोष शांत होतो आणि समृद्धी येण्यास मदत मिळते असं सांगितलं जातं. तर या तीन वस्तू आपण पूजेच्या ठिकाणी ठेवाव्यात आणि त्यानंतर त्याचा उपयोग अशा पद्धतीने करावा, ज्यामुळे याचा लाभ आपल्याला निश्चितच प्राप्त होऊ शकतो असं सांगितलं जातं. याचबरोबर ग्रहदोष कमी करण्यासाठी काही गोष्टी महत्त्वाच्या आहेत. त्या म्हणजे रोज सकाळी स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करावेत. सूर्याला जल अर्पण करताना ओम सूर्याय नमः या मंत्राचा जप करावा. पूजेसाठी लाल रंगाच्या वस्त्राचाच वापर करावा आणि पौष महिन्यातच हे उपाय करावेत. या तीनही वस्तू पूजेसाठी वापरून सूर्यदेवाला अर्पण कराव्यात, ज्यामुळे आपल्याला नक्कीच लाभ होऊ शकतो असं म्हणतात. यामुळे ग्रहदोष कमी होतात, विशेषतः शनी, राहू आणि केतूचे दोष शांत होतात. आर्थिक प्रगती, जीवनातील आर्थिक अडथळे दूर होऊन समृद्धी येण्यास मदत मिळू शकते. शिवाय आध्यात्मिक उन्नती होते. घरात सकारात्मक ऊर्जा आणि शांतता निर्माण होते. कुटुंबातील सुख शांती कायम राहते. ग्रहदोषामुळे होणारे ताणतणाव दूर होतात असं सांगितलं जातं. याचबरोबर पौष महिन्यात आणखी काही तीन वस्तू आहेत ज्या आपण पूजेच्या खोलीमध्ये ठेवू शकतो, ज्यामुळेही ग्रहदोष दूर होऊन आयुष्यात आनंदाने प्रगती होते असं सांगितलं जातं. हिंदू पंचांगानुसार पौष महिन्यात सूर्यदेवाची विधिवत पूजा करण्याची विशेष परंपरा आहे. त्याचबरोबर भगवान श्री हरी विष्णू यांची पूजा केल्याने देखील व्यक्तीला चांगलं फळ मिळू शकतं.
पौष महिन्यात पितरांचं श्राद्ध करण्याची ही परंपरा आहे. या महिन्यात पितरांना तर्पण आणि पिंडदान अर्पण केल्यानं मोक्ष प्राप्त होऊ शकतो असं मानलं जातं. या महिन्यात अनेक प्रकारचे धार्मिक विधी केले जातात. त्यापैकी स्नान आणि दान यांना विशेष महत्त्व आहे. या महिन्यात कोणतेही शुभ कार्य करण्यास मनाई आहे, त्यामुळे याची विशेष काळजी घ्यावी. याचबरोबर एखाद्या व्यक्तीचं सौभाग्य वाढवण्यासाठी पौष महिन्यात पूजेच्या ठिकाणी आणखी काही वस्तू आहेत ज्या ठेवता येऊ शकतात, त्याबद्दलही सविस्तर जाणून घेऊया. यातली पहिली महत्त्वाची वस्तू आहे जी देवघरात आपण ठेवू शकतो ती म्हणजे देवी लक्ष्मी किंवा श्री गणेशाची चांदीची मूर्ती. हिंदू धर्मात चांदीला शुद्ध आणि पवित्र धातू मानलं गेलंय. देवी लक्ष्मी आणि श्री गणेशाच्या चांदीच्या मूर्तीची पूजा केल्यानं देवी देवतांचे आशीर्वाद प्राप्त होऊ शकतात. माता लक्ष्मी ही संपत्तीची देवी आहे आणि श्री गणेश विघ्नांचा नाश करणारे आहेत. त्यांच्या मूर्तीची पूजा केल्यानं घरात धन समृद्धी वाढते आणि सर्व प्रकारचे अडथळे दूर होतात असं सांगितलं जातं. शिवाय हा उपाय पूर्ण पौष महिनाभर सुद्धा केला जाऊ शकतो किंवा बुधवार, शुक्रवार किंवा रविवार या दिवशी सुद्धा हा उपाय आवर्जून करण्यास सांगितलं जातं. त्यासाठी माता लक्ष्मीची मूर्ती किंवा श्री गणेशाची मूर्ती किंवा दोन्ही एकत्र मूर्ती घेऊन ती धान्यात ठेवावी. त्यासमोर तुपाचा दिवा लावावा. त्यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे एकाक्षी नारळ. एकाक्षी नारळ हे माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. हे नारळ घरात ठेवल्यानं देवी लक्ष्मीची कृपा राहते आणि घरात धनसंपत्ती वाढते असं म्हणतात. हे नारळ नकारात्मक ऊर्जा काढून टाकण्यासही मदत करते आणि घरात सकारात्मक वातावरण तयार करतं. एकच नारळ घरात सुख, शांती आणि समृद्धी आणतो. हा नारळ घरात वाईट नजर आणि नकारात्मक शक्तींपासूनही वाचवतो असं सांगितलं जातं. त्यानंतर पूजा खोलीमध्ये आपण दक्षिणावर्ती शंख सुद्धा ठेवू शकतो. दक्षिणावर्ती शंख भगवान श्री हरिविष्णू आणि माता लक्ष्मी यांना अतिशय प्रिय आहे. हा शंख पूजा खोलीत ठेवल्यानं व्यक्तीच्या मनोकामना पूर्ण होण्यास मदत मिळू शकते. त्याचबरोबर घरात कधीही कलहाची परिस्थिती निर्माण होत नाही. त्यामुळे दक्षिणावर्ती शंख हा पूजा खोलीत आवर्जून ठेवावा आणि जर तुम्ही दक्षिणावर्ती शंख ठेवत असाल तर त्याची रोज नियमित पूजा करावी. यासह एक व्यक्ती उत्कृष्ट परिणाम प्राप्त करू शकतो असं सांगितलं जातं. तर या वस्तूंपैकी कोणतीही एक वस्तू किंवा या तीनही वस्तू तुम्ही पौष महिन्यामध्ये आवर्जून आपल्या देवघरात पूजेच्या ठिकाणी ठेवाव्यात, ज्याचे उत्तम लाभ आपल्याला नक्कीच अनुभवायला मिळू शकतात. तर मंडळी, पौष महिन्यात पूजेच्या खोलीत या तीन चमत्कारिक वस्तू ठेवून तुम्हीही तुमच्या जीवनातील अडचणी दूर करू शकता आणि सकारात्मक ऊर्जा वाढवू शकता. सूर्यदेवाची कृपा, देवी लक्ष्मी नारायणाचे आशीर्वाद, श्री गणेशाचे आशीर्वाद आणि त्यासोबतच नवग्रहांची संतुलन आपल्याला नक्कीच यशस्वी आणि सुखी बनवण्यास मदत करू शकतात. हे अनुभव आपल्यालाही नक्कीच घेता येऊ शकतात. तुमच्या घरात पूजेच्या ठिकाणी यापैकी कोणत्या वस्तू आहेत आणि त्याचे काही लाभ तुम्हाला जाणवलेत का? कमेंट करून शेअर करायला विसरू नका.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.